Konkan twenty four news, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
चिपळूण पेठमाग येथे दिनांक एकवीस मे रोजी माडावर पडली वीज. माडावर वीज पडून माड जळतानाचे विदारक दृश्य मनाला खूप वेदना देतात. अशा वेळेला हेलिकॉप्टरमधून पाण्याचा फवारा केल्यास हे झाड वेदनांपासून मुक्त होऊ शकतं. झाड या अपघातानंतर वाचणं कितपत शक्य आहे नाही ते आपल्या हातात नाही, पण प्रयत्न आपण करू शकतो. शासनाला तशी आपल्याला विनंती करणं अत्यावश्यक आहे. बहुमजली इमारतींच्या अकराव्या मजल्यावरील आग आपण विझवायला जीवाचे रान करतो आणि ती विझवतो. ती क्षमता आणि मानसिकता आपल्यात आहे. मात्र जंगलावर झाडांवर वीज पडून आग लागली तर ती विझवण्याची व्यवस्था आणि मानसिकता का नाही? अशा अपघातानंतर तात्काळ अग्निशामक दल किंवा हेलिकॉप्टरद्वारा पाण्याची फवारणी करणं वनसंवर्धनार्थ काळाची गरज आहे. शासनाने वनसंरक्षणाकडे गांभीर्याने पाहणे गरजेचे आहे, अशी प्रतिक्रिया पर्यावरण अभ्यासक प्रशांत परांजपे यांनी या प्रतिवर्षी होणाऱ्या वीज अपघातानंतर दिली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.